निवृत्तीचा काळ सुखाचा असं नेहमीच म्हटलं जातं, पण ध्येयवेडी व्यक्तिमत्व निवृत्तीनंतर समाजऋण फेडण्यास अहोरात्र झटत असतात. त्यातीलच निवृत्त लेफ्टनंट कर्नल सुरेश पाटील हे आहेत. ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ, अनेकांचे ते प्रेरणास्थान आहे. ग्रीनथंब संस्थेचे संस्थापक अध्यक्ष. 5 जून 1992ला रिओ समिट झाली होती व त्याला देखील ते उपस्थित होते. खडकवासला धरण क्षेत्रातील त्यांचे कार्य उल्लेखनीय आहे. येत्या 5 जून जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने एक चळवळ पाण्याची, पुणेकरांची, पुणेकरांसाठी, ही चळवळ तुम्हा आम्हा सर्वांचीच भविष्यासाठी, यासाठी त्यांनी महान्यूजशी साधलेला हा संवाद.
हां, नमस्कार प्रेक्षकांनो. मी निवृत्त सेनानी कर्नल सुरेश पाटील ग्रीनथमच्या ऑफिसमधून आपल्याशी संवाद साधू इच्छितो. मॅडम, आपण म्हटल्याप्रमाणे ह्या परिषदेबद्दल थोडी माहिती सांगणं गरजेचं आहे. 1992 साली जी रिओ समिट जी झाली, त्याच्यामध्ये जगाचे 150 हेड्स ऑफ स्टेट होते आणि 25,000 NGOजनी ती परिषद अटेंड केली आणि मला सुद्धा संधी मिळाली होती आणि मी स्वतःचे वैयक्तिक पैसे खर्च करून ही परिषद मध्ये सहभागी झालो. आणि तिथे बऱ्याचशा ट्रिटीज झाल्या, साईन झाल्या, नाही साईन झाल्या, त्याच्याबद्दल मी पुढे जाऊन तुम्हाला त्याच्याबद्दल विश्लेषण करणार आहे. पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला ही परिषद का झाली त्याच्या पूर्व परिषदेबद्दल सांगतो की सगळ्यात प्रथम 1972 साली स्टॉकहोममध्ये जी परिषद झाली स्वीडनमध्ये, ते परिषद फक्त त्याच्यामध्ये 3 हेड्स ऑफ स्टेट होते. एक तर होते ओलफ पाल्मे, स्वीडनचे prime minister, Mrs Brundtland Norwegian prime minister आणि आपल्या इंदिरा गांधी, हे 3 हेड्स ऑफ स्टेट होते आणि फक्त 20 ते 25च सभासद होते. पण त्या परिषदेमध्ये असं रिअलाइज झालं, मिसेस बर्टलँडला वाटलं की ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो की the future of earth planet is in jeopardy, म्हणजे पृथ्वीचं भवितव्य, त्याला काय म्हणतो, भवितव्याला फार म्हणजे डळमळीत आहे, तर त्याच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. आणि काय करायला पाहिजे, मग त्यांनी काय केलं, पुढचे 20 वर्ष त्यांनी जगभर प्रवास केला आणि त्यांनी एक पुस्तक लिहिलं, our common future. आणि त्या पुस्तकामध्ये त्यांनी असं एन्श्योर केलं की आपल्याला जर ही पृथ्वी वाचवायची असेल तर आपल्याला मोठ्या प्रमाणात महिलांना सहभागी करून घेणं गरजेचं आहे, युवकांना सहभागी करून घेणं गरजेचं आहे आणि सैनिकांना पण सहभागी करून घ्यायचं आहे. मग त्यांनी पूर्ण पुढचे 20 वर्ष पूर्ण जगभर प्रवास करून त्यांनी अशी एक ज्याला म्हणतो ना असं वातावरण निर्मिती केली की जी 92मध्ये जी कॉन्फरन्स झाली, ज्याच्यासाठी मला संधी मिळाली होती आणि मी सुद्धा अटेंड करायला म्हणून पुण्यातून गेलो होतो, तर त्यावेळेला तिथे 150, 150 heads of state, म्हणजे 150 देशांचे मुख्य म्हणजे प्राईम मिनिस्टर्स आणि असे सगळे आले होते आणि 25 ते 30 हजार NGOज आणि बाकी सभासद तिथं होते. आणि ते फार सक्सेस ज्याला म्हणतो ना, ती परिषद फार म्हणजे सक्सेसफुल झाली आणि त्याचं कारण फक्त एक होतं, मिसेस बर्टलँड. आता काय झालं तिथे, तर lot of treaties were signed and not signed. आता आपण त्याच्यातली एक ट्रिटी घेऊया. त्याच्यातली एक ट्रिटी अशी होती की 1990चे कार्बन डायऑक्साईडची लेवल प्रत्येक देशाने आपली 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 मान्य करायची आहे आणि त्याच्यापेक्षा जर जास्त जर कार्बन डायऑक्साईड सोडला तर त्या देशाला पेनलाइज केलं जाईल. मग हा विषय घेऊन जेव्हा चर्चा झाली तेव्हा तिथं या परिषदेमध्ये दोन गट पडले. एका बाजूला सेवन जीज आणि दुसऱ्या बाजूला सगळ्या बाकीच्या देश, कुठले थर्ड वर्ल्ड ते आम्हाला म्हणायचे. थर्ड वर्ल्ड म्हणजे कोण? आपण म्हणजे भारत, पाकिस्तान, श्रीलंका, परत सगळे आफ्रिकन देश, हे सगळे एका बाजूला आणि हे सात देश एका बाजूला. आणि ते आम्हाला थर्ड वर्ल्ड म्हणायचे. तर मी तर ऑब्जेक्शन घेतलं, तुम्ही आम्हाला थर्ड वर्ल्ड का म्हणता? We are the two third of the world. हा, तर ती ट्रिटी साईन न होण्याचं कारण फक्त एक होतं. ते म्हटले की, सेवन जीज म्हटले की तुम्ही लोक कल्प्रिट्स आहात, कार्बन डायऑक्साईड जास्त सोडताय तुम्ही लोक. त्याच्यापैकी त्यांनी विषय सांगितला की ते म्हटले की you have a huge, huge useless cattle population. आणि ते सत्यच आहे. या खंडामध्ये खूप अशा ज्या गायी आहेत, हा, तर ते दिवसभरात ते ना थोडं बहुत कुठं पण हिरवं असतं ते खाऊन रात्रीच्या जेव्हा ते रवंथ करतात त्यावेळेला ते release lot of gases into the air आणि त्याच्यामध्ये मिथेन मोठ्या प्रमाणात सोडला जातो. आणि हा मिथेन जेव्हा वर जातो आकाशात, त्याच्यामुळं ग्रीन हाऊस इफेक्ट होतो. हा, त्याच्यासाठी ते काय म्हटले की तुम्ही you reduce your cattle population. तर आम्ही त्यांना काय म्हटलं की sorry, we can't do that, कारण आमच्याकडे गाईला एक देवीचं आम्ही रूप दिलेलं आहे. हा, तर आम्ही ते नाही करणार, कारण जर आम्ही तसं केलं तर आमच्या इथं अगदी रक्तपात होईल. मग ते म्हटले, ते नाही आहे, तर ते म्हटले की तुम्ही तुमचं पॅडी कल्टिवेशन कमी करा, म्हणजे भात शेती कमी करा. आता भात शेती तुमच्यातले ज्यांना पण बॉटनीचा अभ्यास असेल त्यांना माहिती आहे की जेव्हा भात शेती आपण करतो त्यावेळेला सुद्धा बरेच गॅसेस आणि मिथेन मोठ्या प्रमाणात परत आकाशात जातो.
तर आम्ही त्यांना म्हटलं, "Sorry, we can't do this also," कारण आमच्याकडे भात हे स्टेपल डायट आहे. आता मी 2 वर्षापूर्वी जेव्हा <laughs> चेन्नईला गेलो होतो, 10 रुपयामध्ये एवढा भात आणि पाहिजे तेवढं सांबर. आमच्या गरिबाचं ते खरं स्टेपल डाएट आहे ते. त्याच्यामुळे आम्ही म्हटलं, "Sorry, we will not accept this offer of yours." उलट आम्हीच त्यांना ब्लेम काय केलं, आम्ही म्हटलं की तुम्ही जेव्हा टबमध्ये आंघोळ करता त्यावेळेला 400-500 बादल्या पाणी घेता. आम्ही तर एका बादलीत आंघोळ करणारे लोक आणि जर आई किंवा बायको खुश असली तर एखादं बादली अजून गरम पाण्याची मिळते. अदरवाईज आम्ही एका बादलीत न्हाणारे, आंघोळ करणारे लोक. पण तुम्ही 400-400, 500-500 बादल्यात पाणी घेता, ते ते कुठलं आहे? ते निसर्गाचंच पाणी आहे ना? मग तुम्ही निसर्गाचीच वाट लावताय ना. त्याच्यानंतर आम्ही त्यांना दुसरा विषय म्हटला की तुमचं use of power consumption is almost 80 to 90 times more than ours. आता तुम्ही जर बघितलं, लास वेगासमध्ये जेवढी एका रात्रीत जी लाईट जळते ती पूर्ण महाराष्ट्रातली एका दिवसात लाईट जळते. आणि ती लाईट जी इलेक्ट्रिसिटी किंवा पॉवर कशापासून जनरेट होते? पाण्यापासूनच, म्हणजे नेचरपासूनच होते ना. म्हणजे तुम्ही नेचरचीच वाट लावताय ना. आणि त्याच्या पुढे जाऊन आम्ही त्यांना म्हटलं, तुम्ही काय करताय? स्वतःच्या पर्यावरणाला हात लावत नाही. तुम्ही तिकडे ब्राझीलमधले बेस्ट ऑफ जंगल्स रातोरात हजारो हेक्टर तोडताय. आणि तिथे तुमच्यासारखे युवकांनी एक नवीन कॅम्पेन सुरू केले की ban trash food. Trash food म्हणजे तुम्हाला माहिती आहे, पिझ्झा, बर्गर. आणि त्याच्यामध्ये हे आपण काय वापरतात ते लोक? सगळं बीफ वापरतात गाईचं. आणि त्या बीफसाठी म्हणून तिकडं ते ब्राझीलमध्ये जंगल तोडून तिथं त्यांचे रँचेस ठेवायचे. मग तिथल्या विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं अमेरिकेतल्या की आम्ही हे ट्रॅश फूड खाणार नाही. म्हणजे तिथं सुद्धा अवेअरनेस सुरू झाला होता. तर अल्टिमेटली ही जी 1990ची carbon dioxide cut off level sanction नाही झाली. बाकी छोट्या मोठ्या झाल्या आणि अजूनपर्यंत सुद्धा ती झाली नाही. आणि क्योटो प्रोटोकॉल म्हणजे त्याच्यानंतर 20 वर्षानंतर, कारण ही परिषद दर 20 वर्षानंतर होते. आता ती 20 वर्ष नंतर झाली, पण त्याच्यात पण ह्याला कुणी हात घातला नाही. आणि हे फार महत्वाचं आहे. आणि आता मी वैयक्तिक मी 93 पासून पर्यावरणात तिथून बऱ्याचशा जगातले टॉपचे एन्व्हायरमेंटलिस्ट बरोबर थोडंसं हितगुज करून, चर्चा करून 8 दिवसामध्ये खूप शिकण्यासारखं मला मिळालं. आणि म्हणून आम्ही पुण्यामध्ये आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये आम्ही धरणांचं पुनरुज्जीवन हा विषय घेतला आणि म्हणून आम्ही खडकवासला धरणाचं पुनरुज्जीवन करतोय यशस्वीरित्या आणि त्याचं रोल मॉडेल म्हणून जगभर नाव झालेलं आहे. आता आम्ही तिथं केलं काय, थोडीशी माहिती तुम्हाला इतिहास या धरणाबद्दल सांगणं गरजेचं आहे.
आणि त्याच्या मागची काय भूमिका आहे, आम्ही धरणांचा काय विषय हाताशी घेतला, कारण आम्हाला शिकवलं जातं आर्मीमध्ये की if at all third world war has to take place, it will be only for water, it will be not for land, it will be not for oil. आजच्या घटकेला जगामध्ये 60 ते 65 हजार धरणं आहेत आणि त्याच्यातली 20 ते 25 हजार धरणं चीनमध्ये आहेत आणि त्यांचं वॉटर मॅनेजमेंट फार सुंदर आहे. आता चीन आपल्यापेक्षा 5 पटीने मोठा देश आहे क्षेत्रफळाने आणि त्यांनी तर आता नवीन एक धरण बांधलेलं आहे, थ्री गॉर्जेस डॅम, जगातलं सर्वात मोठं धरण बांधलेलं आहे. आणि त्यांचं वॉटर मॅनेजमेंट चांगलं असल्यामुळं त्यांची ज्याला म्हणतो ना शेतीचे उत्पादनं फार चांगलेली आहे. म्हणून मी तर काय म्हणतो की आजच्या घटकेला खऱ्या अर्थाने महासत्ता अमेरिका नसून चायना आहे. एनिवे, आता आपण आपल्या भारताकडे येऊया. भारतामध्ये आपल्याकडं अंदाजे 5000 धरणं आहेत, म्हणजे भाक्रा नांगल म्हणजे पंजाब पासून केरलाचं पेरियार, हे सगळे 5001 धरणं आहेत आणि सगळी धरणं गाळाने भरलेली आहेत. आता आपण महाराष्ट्रात येऊया. आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा 500-550 धरणं आहेत आणि छोटी मोठी भरपूर असतील, पण 500-550 धरणं आणि इथं सुद्धा तीच धरणाची गती आहे, सगळं सगळं गाळाने भरलेलं आहे. आता आम्ही खडकवासला धरणावरती जे काम करतो त्याच्याबद्दल थोडं तुम्हाला माहिती सांगतो. हे धरण महात्मा, पुण्याकडे जर आलो तर महात्मा ज्योतिबा फुलेंनी 1879 साली हे धरण बांधलं. त्यावेळेला ह्या धरणामध्ये अंदाजे 4 TMC पाणी होतं, 375 TMC म्हणजे 4च पकडा. आणि पुण्याची लोकसंख्या जेमतेम 2 लाख, 2.5 लाख, 3 लाखच्या आसपास होती. म्हणजे आपल्याला अर्थशास्त्रामध्ये शिकवतात मागणी आणि पुरवठा हा मॅनेज होत होता, सगळ्यांना पाणी वगैरे व्यवस्थित मिळत होतं, शेतीला पण पाणी मिळत होतं. पण गेल्या 70 वर्षामध्ये तुमची लोकसंख्या झालेली आहे, पुण्याची लोकसंख्या झाली आहे 70 लाख आणि पुढच्या 2 वर्षात तर फोरकास्ट आहे की 90 लाख होणार आहे. आणि पाणी तिथं किती आहे? पाणी फक्त 1.5 TMC आहे. जेव्हा आम्ही गेल्या 20 वर्षापूर्वी काम करायला गेलो तर तिथे 1.5 TMCच पाणी आहे. म्हणजे आपले पहिलं जे सुरुवातीला मी अर्थशास्त्राचं बोललो की मागणी आणि पुरवठा, तर इथं एक्झॅक्टली उलट झालंय. इथं दर मिनिटाला मागणी वाढते आणि <laughs> म्हणजे इथं पुरवठाच नाही आहे. आणि Maharashtra government wants Pune to be smart city. आता स्मार्ट सिटी म्हटल्यानंतर काय आहे, सगळीकडची लोक येणार, पंजाबची लोक येणार, युपीचे येणार, एमपीचे येणार, सगळ्यांना because गोरगरीबों का देश है, सब आएंगे रोजी रोटी के लिए. तर याचा अर्थ तुमची लोकसंख्या 90 लाख होणार आहे आणि पाणी तुमचे जे आहे क्षमता ती तेवढीच आहे. हा विचार घेऊन मग आम्ही जेव्हा काम सुरू केलं तर आम्ही आतापर्यंत सरकारकडून आणि इरिगेशन डिपार्टमेंटकडून परमिशन घेऊन आम्ही म्हटलं की आम्ही धरणातला गाळ काढतो. त्याच्या अगोदर सरकारची लोक काय म्हटले की अरे रे कर्नल साहेब, तुम्ही पाण्याचं पाण्याचं बोलताय तर आम्ही धरणाची भिंत 5 फुटाने वाढवतो. तर आम्ही त्याला विरोध केला, म्हटलं तुम्ही जर 5 फुटाने जर भिंत वाढवली तर तुमचे कितीतरी शेतकरी बेघर होतील आणि कितीतरी जमिनी पाण्याखाली जातील. तर ते न करता आम्ही जे ज्याला म्हणतो की इनोव्हेटिव्ह कॉस्ट इफेक्टिव्ह जी आमची कॉन्सेप्ट काय आहे, तर ही धरणाची जर ही भिंत आहे आणि मार्च एप्रिल महिन्यामध्ये हे सगळं पाणी पुढं सरकतं आणि हा जो 22 किलोमीटरचा जो तलाव आहे तो ऑलमोस्ट 20 किलोमीटर नागडा उघडा होतो आणि मग त्याच्यामध्ये 1 एकर, 5 एकर, 10 एकर, 100 एकर, 500 एकराची ही पठारं झालेली आहेत. आणि पठारं कुठून झालेली आहेत तर कॅचमेंट एरियामध्ये मोठ्या प्रमाणात झाडतोड झालेली आहेत, जमिनीचं गवत उद्ध्वस्त झालेलं आहे, अतिक्रमणं झालेली आहेत आणि तिथं टपोऱ्या थेंबाचा पाऊस पडतो आणि त्याच्यामुळं सगळी माती वाहून येऊन आतमध्ये अशी मोठी बेटं झालेली आहेत. हा विचार जेव्हा आम्ही सरकारला मांडला, इरिगेशनच्या डिपार्टमेंटला, ते म्हणले ठीक आहे. मग आम्ही त्यांच्याकडून करारनामा करून गेले 20 वर्ष काम करतोय. आज आम्ही एक 25 ते 30 लाख ट्रकलोड माती काढली आणि जेव्हा आपण एक ट्रक माती बाहेर काढतो त्यावेळेला एक टँकर इतकं पाणी तिथे साठतं. हा, आणि आपले जे महामहिम पंतप्रधान काय म्हणतात, सरकार जितना काम करना है करेगी, because ये खंडप्राय देश है, यहाँ आबादी दिन ब दिन बढ़ते जा रही है. कुठं आमचे जन्म झाला, माझा 47 जन्म आहे, त्यावेळेला 30 कोटी पण नव्हते, 30-35 कोटी नव्हते, आज 140 कोटी आम्ही पण म्हणतोय कागदावर, पण जमिनीवर 150 कोटीच्या पुढे लोक आहेत. त्याच्यात रोहिंग्या आणि बांगलादेशी तर अजून घुसलेले आहेत. तर हे सगळं त्याच्यामुळं काय झालंय, तुमची मागणी सगळ्या गोष्टीमध्ये वाढत गेली, मग ती एअर स्पेस असेल, रोड स्पेस असेल, पाणी असेल, सगळ्या ठिकाणी. म्हणून मग आम्ही म्हणून पंतप्रधान काय म्हणतात की लोगों का सहभाग बहुत जरुरी आहे. आणि त्याचं क्लासिकल एक्झाम्पल आम्ही जे पुण्यात करतोय ते आम्ही भूतपूर्व सैनिक, माझ्याबरोबर कर्नल साठे, मी, आणखीन कर्नल सतीश, कर्नल डोगरा, हे आम्ही सगळे मिळून ते काय काम करतोय की धरणातली माती काढण्यासाठी CSR जे पार्टनर्स आहेत, आता भरपूर आम्ही या देशात काही चांगल्या गोष्टी झाल्यात, त्याच्यामध्ये हे प्रत्येक ज्या कंपन्याज आहेत त्यांचं जे प्रॉफिट असतं त्याच्यातलं 2% त्यांना राष्ट्र निर्मितीसाठी द्यावं लागतं, समाज निर्मितीसाठी द्यावं लागतं. हा, तर त्यांचं अर्थसहाय्य आणि पुण्यातले सगळे अंदाजे पुण्यातले आणि पुणे जिल्ह्यातले गणपती मंडळ असे 200-250 गणपती मंडळ, परत रोटरीचे काही मेंबर्स, लायन्स क्लबचे मेंबर्स, NCC, NSS, हे सगळ्यांनी मिळून आम्ही लोकसहभागातून आज एक काम उभं केलंय. आणि या 22 किलोमीटरचा जो परिघ आहे, म्हणजे टोटल 44 किलोमीटरचा हा जो फेरफार आहे, त्याच्यामध्ये आम्ही ऑलमोस्ट 25 किलोमीटरचा पाण्याच्या कडेने असा रस्ता बनवलाय, ट्रॅक बनवलाय, म्हणजे असं एम्बँकमेंट बनवलंय, म्हणजे भविष्यात वरून पुन्हा माती वाहून न येवो. आणि त्याच्या वरच्या बाजूनी मोठ्या प्रमाणात एक 25 एक लाख बांबूच लावलेला आहे. आपल्याला माहिती असेल, bamboo holds on to the soil, त्याला जे म्हणतो ना मृदू संवर्धन करतं. आणि तलावाच्या कडेने आम्ही उंच झाडं लावलेली आहेत. कुठले की जे कशासाठी लावले आहेत, तर ते दरवर्षी आपलं पुण्यामध्ये अर्धा ते 1 TMC पाणी बाष्पीभवनामध्ये वर निघून जातं. आता बघा ना, आपण 40 डिग्री सेल्सिअसच्या आसपास आलेलो आहे आणि ह्याच्या मागची भूमिका हीच आहे उंच झाडं लावायची, की त्याच्यामुळं थोडं बहुत तरी बाष्पीभवन कंट्रोलमध्ये येऊ शकेल, असा हा सारासार विचार आहे. आणि आपण एक 30 एक लाख झाडं लावली आणि लोकसहभागातून त्याचे क्लिप वगैरे आहेत, ते मी आपल्याशी शेअर करेन. आणि हे सक्सेस स्टोरी झाली आणि ह्याचं सादरीकरण अमेरिकेमध्ये पण झालं, फिलाडेल्फियामध्ये, कॅलिफोर्नियामध्ये. तर तिथं का झालं, तर तिथं त्यांचं ओरोवेली नामक धरण ऑलमोस्ट फुटलं होतं because of excess of a silt and landslide. आणि त्या लोकांना समजलं की पुण्यामध्ये कोणीतरी काहीतरी कर्नल पाटील नावाचे गृहस्थ काम करतात. ते येऊन आमच्या इथं बघून गेले. आणि ते पाहिल्यानंतर ते आश्चर्यचकित झाले. ते म्हटले, तुम्ही हे कसं करता? तर आम्ही त्यांना हेच सांगितलं, आमच्या संस्कृतीच्या प्रमाणे, आमची सनातन वैदिक संस्कृती काय म्हणते, आमचे वेद आहेत सगळ्यात प्रथम, त्याच्यातलं जे ज्ञान आहे, मातृऋण, पितृऋण आणि राष्ट्रऋण. तर राष्ट्रऋण म्हणजे काय की आम्हाला we have to give back to the society, to the nation. आणि म्हणून ही सगळी लोक समाजाचं भलं करण्यासाठी म्हणून स्वतःचा वेळ देऊन इथं सामाजिक कार्य करतायत. आणि याचं क्रेडिट ते मला देत होते, पण मी म्हणलं आमच्याकडे जी म्हण आहे ना, गाव करेल ते राव काय करेल, मी काही नाही केलं, या सगळ्या लोकांच्या मुळे हे काम उभं राहिलेलं आहे. त्याच्यानंतर स्टॉकहोममध्ये मला स्वीडनमध्ये पण याच्यासाठी बोलवलं. ते म्हणले, अरे silting is a universal phenomena. पण ते म्हटले की your project has become a role model for the rest of the world. मग आमच्याकडे पहिल्या ज्या जलसंपदा मंत्री होत्या उमा भारती, त्या येऊन गेल्या. त्याच्यानंतर दुसरे जलसंपदा मंत्री गडकरी साहेब येऊन गेले. त्यांनी आम्हाला इंजिनिअरिंग इक्विपमेंटसाठी 1.5 कोटी दिले. तुम्ही घमेल्याने तर माती काढू शकत नाही, तुम्हाला इंजिनिअरिंग इक्विपमेंट पाहिजे. आणि विंडो पिरियड फार लहान आहे, मार्च टू 7 जून एवढ्याच ह्याच्यात तुम्ही काम करू शकता. हालाकी आता तर तो पण कमी व्हायला लागलेला आहे, कारण ह्या मे महिन्यामध्ये सुद्धा पाऊस पडायला लागला. त्याच्यामुळे <laughs> आता तर आम्ही ह्या वर्षी तर आमचं काम आत्ताच बंद पडलं, 25 मेलाच काम बंद पडलं, म्हणजे जूनचे आमचे 15 दिवस व्हायला गेले. आम्ही दररोज 100-200 ट्रक माती काढून ती शेतकऱ्यांना वाटत होतो. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना आम्ही ती वाटली त्या शेतकऱ्यांचं उत्पन्न चौपट झालेलं आहे आणि त्यांना युरिया टाकायची जरूर नाही. आणि मी काय म्हणतो, महाराष्ट्रातली जर 500 धरणं झाली तर 250 नवीन धरणं बांधल्याचा फायदा होईल आणि पूर्ण महाराष्ट्र ऑर्गॅनिक फार्मिंगवर जाईल. आता आपण बाजारात जातो, आमच्या महिला जेव्हा जातात तेव्हा ते कुठली भाजी घेतात, एकच भाजी असते दोन्ही ठिकाणी. ही भाजी असते 6 रुपये किलो आणि ही भाजी असते 15 रुपये किलो. तर ही भाजी जी असते ती ऑर्गॅनिक फार्मिंगची असते आणि ही जी असते ती नॉर्मल भाजी असते, ज्याच्यामध्ये सगळं सगळं आपण म्हणतो ना, सगळं विषच असतं याच्यामध्ये. आपण हीच भाजी का घेतो? कारण हे ऑर्गॅनिकचे आहे. मग हा पूर्ण महाराष्ट्र ऑर्गॅनिक फार्मिंगवर जाऊ शकेल आणि तुमचे युरियाचे 25 ते 30 हजार कोटी दरवर्षी वाचतील. आणि ह्याचे माझ्याकडे क्लिप आहेत, ते तुम्ही शेअर करा, दाखवा त्याच्यावरती, तर तुम्हाला अंदाज येईल की हे कसं सक्सेसफुल आमची धरणाचं पुनरुज्जीवनाची कथा आहे.
ग्रीन थंबच्या कार्यात सहभागी होण्यासाठी आजच संपर्क साधा. चला करूया जलक्रांती, शेतीमध्ये होईल हरित क्रांती, देशामध्ये अर्थक्रांती. महात्मा ज्योतिबा फुले पाणी चळवळ अभियान.
महात्मा ज्योतिबा फुले पाणी चळवळ अभियान.